इथं थांबायचं.
हो. हम्म.
सारखंच तिकडे भेटणं बरोबर नाही म्हणून म्हणलं इकडे, आणि खूप दिवसांनी भेट झाली आपल्या अशी.
लोणावळ्याला घेऊन जायचं होतं ना, मी बोलली होती ना तुला.
तू येतच नाही भेटायला तर काय कुठं घेऊन जाऊ तू लोणावळ्याला? नुसते आज बोलले तर म्हणते परत भेटत पण नाही.
परत भेटत पण नाही, तू बोलतच नाही खोटारडा.
अरे जीवच नाही तुझा माझ्यावर.
आता माझा जीव नाही का?
मग
तुझा जीव नाही? <laughs> तुझा जीव नाही माझ्यात, खरं बोल ना.
माझा आहे, पण तू असे एकच दिवस काय दुसरे परत आता डायरेक्ट महिनाभर गायब होशील.
मग रोज रोज यायचं का भेटायला?
मग त्याला काय होतंय तेव्हा?
मग लग्न करून टाक की, मग रोज तुझ्याच पशी राहीन.
माझ्या घरचे तयार आहेत, तुझ्याच घरचे तयार होत नाही तर.
जाऊ दे, होईल एक दिवस तयार.
त्यांचं काय म्हणणं आहे नेमकं मला सांग बरं एकदा.
ते हेच म्हणतात की तू जॉब नाही करत.
कोण?
तू.
अरे माझा जॉब तुम्ही बघ, तुझं कवर ठेवायचं त्यांना असं.
जाऊ दे, करतील. आपण एक दिवस त्यांना बोलू, मग करतील. हा,
मला तर काय खरं वाटा ना बा तुमच्या घरच्यांचं.
आपण जाऊ की बोलू की मग त्यांना. ते बोलले हा तर मग चांगलंच आहे.
बस. अरे काय सारखं हॉटेलात भेटायचं आहे तवा, परत नुसते मध्ये कॅफे जाते.
हम्म.
अरे अशी रोमॅन्टिक जागा आहे का कुठं?
भारी आहे ना, मस्त आहे, मला पण आवडलं.
मग आवडलं ना?
मागं तळ, पाणी वगैरे, जंगल.
अरे छान वाटतं इकडं.
मला पण असं गावाकडंच आवडतं, मस्त असं जंगला टाईप.
अरे म्हणून तर लग्न करायचं म्हणतोय मी लवकर.
मग जंगलात राहायचं का?
अरे काय सारखंच आपण इकडे येतो का?
हा, ते पण बरोबर आहे तुझं.
तू जरा ही जरा
बरं सोड ना, सोड ना, मी सोड, भांडू नको माझ्यासोबत. बोल ना मग, प्रेमाने तर बोलशील काय?
बोल आता तूच, मला राग आलेला आहे तुझा.
आता राग कशाचा मानतो, जाऊ दे, सोड ना, जे झालं ते.
मग तू भेटायलाच येत नाही मला.
आता तुला माहिती ना, सारखं सारखं कसं भेटायला येईन मी.
बरं आलीस तर फोटो काढू की एक?
ते फोटो काय करतो?
नको जाऊ दे, परत हे क्षण राहत नाहीत आपल्याकडं.
बरं का. हम्म.
जरा हस, ऐश्वर्या दिसते तू.
खरंच का?
हां
आणि तू सलमान खान <laughs> आहे ना? मग आपण लग्न कधी करायचं?
तू म्हणशील तेव्हा.
खरंच?
तू रेडी असले की मी पण कधी करू आपण.
उतर रे. ठीक आहे.
ओ तुम्ही इकडं कुठं?
इकडं कुठं म्हणजे काय गई, तुला काय कळतं का नाही?
ओ तिथं हात कस काय धरता तुम्ही? आणि गाडी डायरेक्ट आमच्यापाशी इथं कुठं? अहो कपाला डिस्टर्ब करणं चुकीचं आहे. ए
कपल तुला माहिती आहे का ती कोणी?
कोण आहे माझी गर्लफ्रेंड आहे माझी.
काय इथपर्यंत पोचली का तुमची मजल? इथपर्यंत पोचली?
नाही, मामाचं पोरगा आहे माझ्या.
मग काय करू मी? हाय तर आपलं प्रेम आहे.
ऐ मामाचा पोरगा विनाय नुसता. तुला माहिती आहे का मी कोणी? ग्रामपंचायत सदस्य आहे. कळलं ना? तर का आपण फेकून तुला कळायचं बी नाही घरच्यांना.
अहो आम्ही चुकीचं काय केलंच नाहीये, प्रेम करतो एकमेकांवर आम्ही.
प्रेम करतोय ना, प्रेम करतोय ना, विसरून जायचं आता, कळलं का? विसरून जायचं ना, सोडून जायचं तिचा. होणारी बायको आहे ती माझी आता.
कळलं का तुला?
पण आम्ही एकमेकावर प्रेम करतो खूप.
अरे काय प्रेम बीम तुमचं, असलं कुपाटीत प्रेम असतंय का? हा अरे मामानी काय सांगितलंय तुला कळतं का? अरे मामानी नात्यानी स्वप्न रंगवल्यात आपली. तुम्ही इकडं अशी जखमारी करताय का? आज झालं गेलं सोडून द्या, चला विषय सोडला. हे बघ, विषय सोडून द्यायचं.
2 वर्षापासून आम्ही बरोबर आहेत, पुढच्या वर्षी लग्न करणार इथं.
असली जखमारी करते का तू? 2 वर्ष झाले. हा ए त्याच्याबरोबर कसं लग्न करते ना ते मी बघतो. नाही तुला उचलून नेली ना मी पण मग आपल्या एका बापाची अवलाद नाही.
पण आमचं प्रेम एकमेकावर आणि आम्हाला लग्न करायचंय. तू
लग्न आहे ना फक्त माझ्याशीच करायचं. काय हे काय करणार रे तू?
सोडा तिला, हात नका धरू.
ऐ सांग समजून त्याला.
ए मंद बुद्धी, कोणत्या गावचा आहे रे तू? तुला सांगतोय ना नीट समजून.
अरे पण काय चुकलंय आमचं तवा?
काय चुकलं?
हात सोड.
काय सोड हात, काय सोड.
हात सोड. काय काय करणार रे तू? थांब थांब थांब,
त्याला सोड, त्याला सोड, तुम्ही त्याला ना काही करू.
तू तिकडं वळ. तुला माहिती आहे का आम्ही कोण आहेत, कुठून आलोय,
ले हिला बी.
हा हा सोड, हा सोड.
काय आहेत? हं? होय रे, तुला माहिती का?
सोडत त्याला.
थांब थांब, त्याला काय करतो? तुझ्या बापाला फोन लावतो ना.
नको ना, नको ना लावू त्यांना फोन, ते बोलतील उगाच, त्यांना नाही माहिती रे. नको ना,
तुला लग्न करायची लय घाई झाली ना, त्यामुळेच फोन करायला लागतोय. बोलवतो ना बापाला बँड घेऊन, मग अक्कल येईन तुला.
नको ना असं करू.
हॅलो,
मामा
बोला की.
काय चाललंय?
काय रानात आहे?
बायको कुठे आमची वाहणारी?
कॉलेजला गेलेली.
कॉलेजला गेली का कुठे हिंडती कळतं का तुम्हाला काय? हा
म्हणजे
अहो हिथं ही कुरणात आली आहे पोराबरोबर एका, आम्ही पकडली इकडे तिला. असलं उद्योग करतात पोरी, तुमचं लक्ष नाही, काय संस्कार नाही वळण नाही बघा.
एक काम करा,
देऊ
आता आमच्या पाठीमाग काय होतंय आम्हाला नाही सांगता येत.
अहो ना सांगता येत, पण आम्ही काय काय कुठं कुठं लक्ष द्यावं आता? हा अहो खुशाल वरनं म्हणती लग्न करायचंय त्याच्याशी.
एक काम करा, अरे बापरे, एक काम करा, तुम्ही घेऊन या सोबत.
हा येतो तिला फरफटत घेऊन येतो चांगली. चल, त्या बापाने सांगितलं आणि बघितलं काय होणारी बायको आहे माझी, बघितलं काय मामाची पोरगी आहे माझ्या, होणारी बायको बापासमोर म्हणतोय. हा आणि चल तू आता चल, मामाने सांगितलं घरी घेऊन आण तिला.
नको.
चल यायचं बावळाट त्याचे. ए या हिरोला सांग समजून, पोरी घेऊन बसतोय ना तुला, ह्यो ठेवतोय पोरगा एक महिनाभर इथं, मग कळन. असा धुवून काढीन ना तुला. यायचं त्याच्या.
बसा, प्रेम प्रकरण तुमचं. हॅल अय डेंगळे, समजून सांग त्याला.
हा
काय तो आलोच मी हिला सोडून.
सांगतो त्याला, त्याला कळलं आता तो कोणाच्या नादी लागलाय ते.
ऐ खांद्या वाट ठेव की त्याच्या लय गोड वाटत होतं का?
चल
हा
चल ना
काय हिला.
चल.
अरे भाऊ.